नमस्कार, मी Dr. Subodh Deshmukh. मी मधुमेहावर उपचार करणारा एक डॉक्टर आहे. माझ्या क्लिनिकमध्ये अनेक रुग्णांशी बोलत असताना मला असं गोष्ट एक वारंवार जाणवली की ज्या दिवशी रक्त तपासायचं आहे त्या दिवशी औषधं किंवा इन्सुलिन घेणं गरजेचं आहे का? हा गैरसमज आहे. हा गैरसमज दूर करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण यामुळं बऱ्याच रुग्णांच्या उपचारामध्ये अडथळा येतो. चला तर आपण याला समजून घेऊ. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे गैरसमज होतो कसा? तर <clears throat> रुग्णामध्ये एक समज असतो की समजा ज्या दिवशी ब्लड तपासायचं आहे तर त्या दिवशी जर आपण औषधं घेतली तर रिपोर्ट खरा येणार नाही. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे बघा. खरं तर जर तुम्ही औषधं घेतली नाहीत तर तुमची रक्तातील साखर खूप वाढणार आहे आणि तुमच्या रिपोर्टवर आधारित योग्य उपचार करणं त्या डॉक्टरांना शक्य होणार नाही, त्यांना ते कठीण जाईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे औषधं बंद करणं हे का चुकीचं आहे? तर मी माझ्या क्लिनिकमध्ये अनेक पेशंटना सल्ला देतो की औषधं किंवा इन्सुलिन घेणं खूप आवश्यक आहे. समजा जर एखाद्या <clears throat> रुग्णानं तपासणीच्या दिवशी औषधच घेतलं नाही आणि रिपोर्टमध्ये जर जास्त साखर आली तर त्या डॉक्टरांचा निर्णय चुकीचा ठरणार आहे. समजा तुम्ही औषधं घेतल्यानंतर आलेला रिपोर्ट हा तुमच्या उपचारासाठी अधिक अचूक माहिती देणार आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे औषधं कमी करण्याची एक प्रक्रिया असते. आमच्या क्लिनिकमध्ये मी अनेक रुग्णांचे औषधं त्यांचे डोस कमी करतो आणि काहींना पूर्णपणे त्याची औषधं पण बंद केली आहेत. पण हे त्यांच्या रक्तातील साखर आणि त्याच्या उपचारावर आधारित असतं. जर समजा रुग्णाने औषधं घेऊन जर तपासणी केली असेल आणि त्याची जेवणानंतरची साखर जर 140पेक्षा कमी आली तर मी त्याच्या औषधांचा डोस कमी करतो. परंतु तपासणीच्या दिवशी जर त्यांनी औषधच घेतलं नाही तर मला कसं कळणार की त्याचं औषध, त्याला दिलेलं औषध हे प्रभावी आहे किंवा नाही आहे ते. त्यामुळं जर उदाहरणं जर द्यायचं झालं तर समजा माझ्या एका रुग्णाचा एक किस्सा सांगतो की एक रमेश नावाचे एक पेशंट आहेत. त्यांची साखर औषधं घेतल्यानंतर नॉर्मल असायची, म्हणजे 130 ते 140च्या दरम्यान असायची. त्यांनी तपासणीच्या दिवशी औषधच घेतली नाही आणि रिपोर्टमध्ये त्यांची साखर 250 आली. आता मी विचारलं की तुम्ही औषधं घेतली का, तर त्यांनी नाही असं म्हटलं. आता अशा परिस्थितीमध्ये मी जर त्यांच्या औषधाचा डोस वाढवला तर काय होईल? वास्तविक जर त्यांनी औषधं घेतली असती तर त्यांचा डोस मला कमी करावा लागला असता, परंतु जर मी आता औषधं वाढवली तर त्यांच्या रक्तातील साखर अजून कमी होऊ शकते. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे डॉक्टरांना पूर्ण माहिती द्या. जर तुम्ही तपासणीच्या दिवशी चुकून औषधं घेतली नाहीत तर ती गोष्ट मला किंवा तुमच्या डॉक्टरांना लगेच सांगा, कारण योग्य रिपोर्ट मिळाल्याशिवाय तुमचं साखरेवर नियंत्रण आपल्याला साधता येणार नाही आहे. चौथा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो स्वतःहून औषधं बंद करू नका. माझ्या अनुभवातून मी तुम्हाला सांगतो की काही रुग्ण असं करतात की त्यांची रक्तातील साखर जर नॉर्मल आली तर ते स्वतःच औषधं बंद करतात. हे अत्यंत धोकेदायक आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं सुरू किंवा बंद करणं नक्की टाळा.
आता डॉक्टरांचा सल्लाच का महत्त्वाचा आहे? तर माझ्या क्लिनिकमध्ये मी नेहमी रुग्णांना सांगतो की औषधं घेऊनच रक्त तपासणी करा. त्यामुळं मला तुमचं साखर नियंत्रण योग्य प्रकारे समजतं आणि औषधं कमी करण्याचा निर्णयसुद्धा मला घेणं सोपं होतं. जर तुम्ही औषधं बंद करून जर तपासणी केली ना, तर तुमच्या साखरेचा नैसर्गिक किंवा औषधांमुळे होणारा जो काही प्रभाव आहे तर तो स्पष्ट होणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, रक्त तपासणीच्या दिवशी औषधं किंवा इन्सुलिन बंद करू नका. यामुळं तुमच्या उपचारांमध्ये अचूकता येणार नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा. आपल्या डायबिटीसवर योग्य माहिती आणि उपचारासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.